पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला तर चांगला पती मिळावा यासाठी कुमारिका ज्या त्या हरितालिकेचे व्रत करत असतात. भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत येत असते. कोणी निर्जळी व्रत करत असतं तर कोणी एखादं फळ खाऊन हा उपवास करत असतात. जसे बघा नवरात्रीमध्ये नऊ रंगांना महत्त्व असते, अगदी तसेच या हरितालिकेचे व्रत करताना सुद्धा कोणत्या रंगाचे कपडे घालावे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा हरितालिकेचे व्रत करताना राशीप्रमाणे किंवा जर तुम्हाला तुमची रास माहिती असेल, जर तुम्हाला तुमची रास माहीत नसेल तर जन्मतारखेप्रमाणे कोणत्या रंगाचे कपडे घालून जर तुम्ही हरितालिकेचे व्रत केलं म्हणजे तुम्हाला प्रत्येक राशीला बघा एक वेगवेगळा कलर असतो आणि तो शुभ कलर असतो. तर त्या रंगाचे कलर जर घालून तुम्ही हरितालिकेचं व्रत केलं तर तुम्हाला त्या व्रताचं जे आहे ना ते संपूर्ण फळ मिळेल. पतीच्या दीर्घायुष्यासाठी बघा आपण हे व्रत जे आहे ना ते करत असतो. त्यामुळे महिला आहे ना भरपूर प्रमाणामध्ये हे हरितालिकेचे व्रत जे आहे ते करत असतात. अविवाहित मुली ही आपला पतीला चांगला पती मिळावा म्हणून करत असतात, तर कुमारिका ज्या आहेत त्या हरितालिकेची चांगला पती मिळावा यासाठी करत असतात. जर बघा तुम्हाला तुमची रास माहीत असेल तर तुम्ही राशीप्रमाणे जे आहे ना त्या रंगाचे कपडे तुम्ही घाला आणि जर तुम्हाला रास माहिती नसेल तर तुम्ही तुमची जन्मतारीख जी आहे ना त्या जन्मतारखेप्रमाणे जसं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर कुठल्या रंगाचे कपडे तुम्ही घातले तर तुम्ही केलेलं जे व्रत आहे ते व्रत तुमचं सफल होईल. बघा कुठल्या रंगाचे कपडे घातले तर महिलांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद येतो. अगदी तुम्हाला व्यवस्थित माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. बघा कलर जे आहेत ना ते आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येत असतात. त्याचबरोबर बघा त्याचा प्रभाव सुद्धा आपल्यावरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो. नवरात्रीमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की नऊ रंगांना विशेष असे महत्त्व आहे, तसेच हरितालिकेचं व्रत जर तुम्ही करताय तर कोणत्या रंगाचे कपडे घातले तर त्याचा तुम्हाला शुभ परिणाम जो आहे तो तुम्हाला मिळेल. तर तीच माहिती आता आपण बघूया. तर बघा तुमची जर मेष रास असेल तर तुम्ही लाल गुलाबी रंगाचे कपडे परिधान करू शकता आणि तुमची रास वृषभ रास असेल तर क्रीम कलरचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. जर मिथुन राशीचे असतील तर हिरवा, कर्क राशीचे असतील तर फिकट पिवळा किंवा क्रीम, सिंह राशीचे असतील तर गुलाबी, लाल, सोनेरी, कन्या राशीचे असतील तर फिकट हिरवा, तूळ राशीचे असतील तर क्रीम, आकाशी, निळा, वृश्चिक राशीचे असतील तर लाल, गुलाबी, सोनेरू सोनेरी, धनु राशीचे असतील तर सोनेरी, पिवळा, मकर राशीचे असतील तर राखाडी, कुंभ राशीचे असाल तर फिकट निळा, राखाडी, मीन राशीचे असाल तर पिवळा. आता हे झालं राशीनुसार कोणते कलर घालायचे. आता जन्मतारखेनुसार तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे ते मी सांगते. तुमची जन्मतारीख जर एक, दहा, एकोणीस व अठ्ठावीस असेल तर तुम्ही लाल, गुलाबी, केसरी रंगाचे कपडे परिधान करू शकता.
आता दोन, दहा, अकरा, वीस, एकोणतीस तारीख जर तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही सफेद आणि क्रीम कलरचे कपडे तुम्ही वापरू शकता. तीन, बारा, एकवीस व तीस तारीख तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही पिवळा व सोनेरी रंगाचे कपडे परिधान करू शकता. त्याच्यानंतर चार, तेरा, बावीस व एकतीस ही ज्यांची जन्मतारीख आहे त्या लोकांनी थोडे चमचमणारे रंगाचे सोनेरी, चंदेरी चंदेरी रंगाचे कपडे वापरावेत. त्यानंतर पाच, चौदा, तेवीस जन्मतारखेवाल्यांनी हिरव्या रंगाचे कपडे वापरावेत. सहा, पंधरा व चोवीस या जन्मतारखेवाल्यांनी आकाशी निळ्या रंगाचे कपडे वापरावेत. त्यानंतर सात, सोळा व पंचवीस जन्मतारीख ज्यांची आहे त्यांनी राखाडी रंगाचा परिधान क करावा. त्यानंतर आठ, सतरा, सव्वीस या लो जन्मतारखेवाल्यांनी राखाडी व निळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकतात. त्यानंतर नऊ, अठरा व सत्तावीस ज्यांची जन्मतारीख आहे त्या लोकांनी लाल, गुलाबी व के व केशरी रंगाचे कपडे जे आहेत ते तुम्ही परिधान करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेचे व्रत करताना कोणत्या रंगाचे कपडे राशीनुसार आणि जन्मतारखेनुसार परिधान केले पाहिजेत याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.